कधी असं वाटतंय का की तुम्ही तिच्यासाठी सगळं केलं पण तिने कधीच त्याची कदर केली नाही? तुम्ही तिला भरभरून प्रेम दिलं, वेळ दिला, तिच्यासाठी स्वतःला बदललात, पण तीच तुमच्यापासून दूर जाऊ लागली. जी मुलगी तुमच्याशी तासनतास बोलायची तीच आता एक मेसेज पाठवायला दिवस लावते. जी तुम्हाला पाहताच हसायची तीच आता तुमच्या नजरेपासून पळते. आणि सगळ्यात वाईट म्हणजे तिने तुमच्या मनात शंका, भीती आणि स्वतःबद्दलचा डाऊट निर्माण केला आहे. पण भाऊ, आता हा गेम संपतोय. आता वेळ आली आहे तिच्या मनात तुम्हाला गमावण्याची भीती निर्माण करण्याची. अशी भीती की ती पुन्हा तुम्हाला कधीच गृहीत धरणार नाही. लक्षात आहे ना, जेव्हा ती पहिल्यांदा तुमच्या आयुष्यात आली तेव्हा सगळं किती परफेक्ट होतं. सकाळचा पहिला मेसेज तिचा, रात्रीचा शेवटचा कॉल तिचा. पण जसा जसा वेळ गेला तसं तसं चित्र बदलायला लागलं. भेटीसाठीची तिची उत्सुकता कमी झाली, तुमच्या मेहनतीची, प्रेमाची किंमत कमी झाली आणि तुम्ही तुम्ही तिच्यासाठी स्वतःला हरवत गेला. तुमचे मित्र, छंद, तुमचा मूड सगळं तिच्यासाठी ॲडजस्ट केलं, पण तिने फक्त तुमच्या कमतरता मोजल्या. पण एक भाऊ, इथेच सगळा गेम पलटवायचा आहे, कारण जोपर्यंत तुम्ही तिला हंड्रेड पर्सेंट उपलब्ध आहात तोपर्यंत ती तुम्हाला गमावण्याची भीती कधीच बाळगणार नाही. आज मी सांगणार आहे त्या काही ट्रिक्स ज्या तुम्हाला परत तुमच्या कंट्रोलमध्ये आणतील. तुमच्या मनात एक प्रश्न असेल, हे सगळं बदलायचं कसं, तिला माझी आठवण कशी यायला लावायची? याचं उत्तर सरळ नाही, कारण तुम्हाला आधी हे समजून घ्यावं लागेल की मुलींचं मन कसं काम करतं. त्याआधी तुम्हाला सगळं प्रेम देऊन तुमचं जग त्यांच्या भोवती फिरवून घेतात आणि मग जसं जसं तुम्ही पूर्णपणे त्यांच्या ताब्यात जाता तशा तशा त्या हळू तुमच्याकडून कमी एफर्ट घेतात. त्यांना वाटतं आता कुठेही जाणार नाही आणि इथेच तुम्ही हरवता. कारण ज्या दिवशी तिला वाटायला लागलं की तुम्ही तिच्याशिवाय जगू शकत नाही, त्या दिवशी तिने तुम्हाला गमावण्याची भीती मनातून काढून टाकली. पण आता तुम्ही तसं वाटू देणार नाही. आज तुम्ही तिला अशी एक एक चाल दाखवणार आहात ज्यामुळे ती पुन्हा तुमचं लक्ष मिळवण्यासाठी तडफडेल. तिला कळेल तो माझ्या हातून निसटतोय आणि हाच तो पॉइंट असेल जिथून तिच्या मनात तुम्हाला गमावण्याची भीती पुन्हा सुरू होईल. तर भाऊ तयार राहा, कारण ट्रिक नंबर एक पासूनच तुम्ही तिचं मन उलटं फिरवायला सुरुवात करणार आहात. Trick number one, distance create desire. थोडं अंतर ठेवा. भाऊ, तुम्ही जेव्हा नेहमी उपलब्ध असता तेव्हा तुम्ही तिला कधीच मिस होऊ देत नाही. तिच्या आयुष्यात तुम्ही डिफॉल्ट बनता आणि डिफॉल्ट गोष्टींची कदर कोणी करत नाही. म्हणून पहिली चाल आहे अंतर निर्माण करणं. पण हे अंतर तिला अचानक इग्नोर करणं नाही, कारण ते लगेच लक्षात येईल. हे अंतर खूप सूक्ष्म आणि चातुर्यानं केलेलं असावं. उदाहरणासाठी आधी गुड मॉर्निंग मेसेज लवकर करायचा, आता थोडा उशीर करा. कॉल करताच उचलायचा, आता कधी कधी बिझी असल्याचं दाखवा. तिच्यासोबत पूर्ण विकेंड प्लॅन करायचा, आता स्वतःचे प्लॅन ठेवा ज्यात ती नाही. सगळ्यात महत्त्वाचं, तिला कारण देऊ नका. तुम्ही कुठे आहात, काय करत आहात हे अपडेट देणं बंद करा. जेव्हा तिला हे माहीत नसतं तेव्हा तिच्या मनात उत्सुकता सुरू होते, जी थेट भीतीमध्ये बदलते. तो माझ्याशिवाय कुठे जातोय? सायकॉलॉजी सोपी आहे. तुम्ही कमी उपलब्ध होता तेव्हा तुमची व्हॅल्यू वाढते, कारण जे कमी मिळतं त्याची किंमत जास्त असते. आणि भाऊ, हीच ती भीतीची सुरुवात आहे. तो कोणा दुसऱ्यासोबत तर नाही ना?
भाऊ, ही फक्त सुरुवात आहे. ही डिस्टन्स तिच्या मनात कसा बदल घडवेल? ट्रिक टूमध्ये मी तुला दाखवणार आहे कसा सटल जेलसी तिच्या मनात फिअर निर्माण करतो आणि ती लगेच पुढच्या मूवसाठी उत्सुक होईल. ट्रिक नंबर दोन, trigger jealousy without crossing the line. थोडी ईर्ष्या निर्माण करा. भाऊ, ईर्ष्या हा कंट्रोल परत मिळवण्याचा एक शक्तिशाली इमोशन आहे, पण डायरेक्ट फ्लर्ट करून ती निर्माण करू नका, कारण त्याने गेम हाताबाहेर जाईल. आपल्याला सूक्ष्मपणे खेळायचं आहे. उदाहरणासाठी, तिच्यासमोर दुसऱ्या मुलीसोबत जास्त बोलणं टाळा, पण सोशल मीडियावर तुमचा सोशल प्रूफ वाढवा. ग्रुप फोटोमध्ये इतर आकर्षक व्यक्तींसोबत मजा करतानाचे फोटो पोस्ट करा. याने तिच्या डोक्यात प्रश्न येईल, तो माझ्याशिवाय कोणासोबत एवढा मजेत आहे? दुसरा सूक्ष्म मार्ग, तिच्यासमोर बोलताना दुसऱ्या कोणाचा उल्लेख करा, जसं की काल ऑफिसमध्ये एक गमतीशीर चर्चा झाली होती, आणि लगेच विषय बदला. यामुळे तिला उत्सुकता लागेल आणि तिचा मेंदू रिकाम्या जागा भीतीने भरेल. सायकॉलॉजी सोपी आहे, जे सहज मिळतं त्याची कदर कमी असते. जेव्हा तिला वाटेल की तुम्ही दुसऱ्यांकडे लक्ष देताय, तेव्हा तिला स्पर्धा जाणवेल आणि स्त्रीला स्पर्धा जाणवली की ती त्या गोष्टीसाठी दुप्पट लढते. भाऊ, ट्रिक नंबर दोन नंतर तिच्या मनात थोडी उत्सुकता आणि अस्वस्थता निर्माण झाली आहे, पण आता वेळ आहे पॉवर पूर्णपणे तुमच्या हातात घेण्याची. ट्रिक तीनमध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे की एकदा ती तुम्हाला परत मिळवण्यासाठी प्रयत्न करू लागल्यावर तुम्ही कंट्रोल कसा स्वतःकडे ठेवायचा. Trick three, shift the power back to you. Power तुमच्या हातात घ्या. भाऊ, जेव्हा तुम्ही नात्यात सतत उपलब्ध असता तेव्हा सर्व पॉवर तिच्याकडे असते, पण आता गणित उलट करायचं आहे. सुरुवात करा थोडा अनुपलब्ध राहण्यापासून. आधी इन्स्टंट रिप्लाय द्यायचा, आता वेळ घ्या. तिला इग्नोर नाही करायचं, फक्त दाखवायचे की तुमचं आयुष्य तिच्या भोवती फिरत नाही. दुसरं, निर्णय तुमच्या हातात घ्या. आधी तुला काय हवं असं विचारायचा, आता आपण उद्या सहा वाजता भेटू असं ठामपणे बोला. जेव्हा तुम्ही आत्मविश्वासाने निर्णय घेता तेव्हा तिला जाणवतं की तुम्ही आता तिच्या कंट्रोलमध्ये नाही आहात. आणि सर्वात महत्त्वाचं, स्वतःचा विकास दाखवा. जिम, काम, नवीन स्किल, काहीतरी असं करा ज्यामुळे तुमची व्हॅल्यू वाढेल. तिच्या लक्षात आलं पाहिजे की तुम्ही अपग्रेड होताय आणि तुम्हाला गमावणं म्हणजे ती एक मौल्यवान गोष्ट गमावत आहे. सायकोलॉजी स्पष्ट आहे, जेव्हा तुम्ही चेस करणं थांबवता तेव्हा तीच तुम्हाला चेस करायला लागते, कारण तिच्या हातून कंट्रोल निसटल्याची भीती सर्वात जास्त असते. आता तिला चेस करण्याची सुरुवात झाली आहे, पण हे कायम राहणार नाही. ट्रिक फोरमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे कसा भावनिक इम्प्रिंट तयार करायचा ज्यामुळे ती तुला विसरू शकणार नाही. ट्रिक फोर, भावनिक आठवणी, इमोशनल इम्प्रिंट तयार करा. भाऊ, माणूस चेहरा आणि चॅट विसरतो पण भावना नाही. भावना खूप वर्षांनीही तशाच राहतात. तुम्हाला तिला असे क्षण द्यायचे आहेत जे तिच्या भावनांमध्ये खोलवर कोरले जातील. उदाहरणार्थ, एखादं रॅन्डम गाणं गायचं किंवा अशी जागा दाखवायची जी फक्त तुम्हा दोघांची सिक्रेट स्पॉट बनेल. सायकॉलॉजी सांगते, जेव्हा एखादी व्यक्ती एका भावनिक क्षणाशी जोडली जाते तेव्हा ती त्या क्षणाशी कायमची जोडली जाते. त्यामुळे नंतर संवाद कमी झाला तरी त्या भावनिक आठवणी तिला परत तुमच्याकडे खेचतील. पण लक्षात ठेवा, हे क्षण दुर्मिळ ठेवा. रोज खास गोष्टी केल्या तर त्या सामान्य होतात. तुम्ही ज्या दिवशी असे क्षण देता त्या दिवशी तिला वाटायला पाहिजे, आजचा दिवस मी कधीच विसरणार नाही. भाऊ, ट्रिक फोरमध्ये भावनिक नातं तयार झालं. आता अंतिम स्टेप बाकी आहे. ट्रिक फाईव्हमध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे तुमच्या दुर्मिळ उपलब्धतेने तिच्या मनात तुम्हाला गमावण्याची भीती आणि आकर्षण कसं निर्माण करायचं. ट्रिक फाईव्ह, Scarcity Mindset निर्माण करा, कमतरतेची मानसिकता. भाऊ, सायकॉलॉजीचा सोपा नियम आहे, जे मिळणं कठीण असतं त्याची किंमत जास्त असते. तिच्या मनात तुम्हाला गमावण्याची भीती निर्माण करण्यासाठी तुम्ही स्वतःला दुर्मिळ बनवलं पाहिजे. नेहमी उपलब्ध राहू नका. तुमचं आयुष्य थोडं रहस्यमय ठेवा. जेव्हा तिला वाटेल की तो आता थोडा वेगळा वागतोय, तेव्हाच तिच्या मनात ही कमतरतेची मानसिकता तयार होते. स्केअरसिटीची ताकद अशी आहे की ती तुम्हाला गमावू नये म्हणून दुप्पट प्रयत्न करेल. पण इथे संतुलन महत्त्वाचं आहे. जास्त अंतर ठेवलं तर ती सोडून देईल आणि खूप जवळ गेला तर ती तुम्हाला गृहीत धरायला लागेल. हे तंत्र एकदा शिकलात तर भाऊ गेम तुमच्या हातात येईल. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, या खेळात जिंकण्यासाठी सगळ्यात आधी स्वतःला जिंकावं लागतं. जेव्हा तुम्ही स्वतःची किंमत ओळखता आणि स्वतःवर नियंत्रण ठेवता तेव्हा इतर लोक तुमची दुप्पट कदर करतात. आजपासून कोणाला तुमची किंमत समजून देण्यासाठी मागे लागू नका. तुम्ही कोण आहात, काय आहात हे तुमच्या वागण्यातून तिला कळू द्या. कारण खरी ताकद ती नाही की ती तुमच्यासोबत राहते, खरी ताकद ती आहे की ती तुम्हाला गमावण्याच्या भीतीने कधीही तुमच्यापासून दूर जाण्याची हिंमत करत नाही. भाऊ, गेम तुमच्या हातात आहे. आता खेळ सुरू करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.